एका गावात दोन शेतकरी राहत होते, रामू आणि श्याम. दोघंही मेहनती होते, पण दोघांच्या विचारांत मोठा फरक होता. रामू रोज शेतात काम करायचा, पण पाऊस आला नाही की तो म्हणायचा, "देवच नाही ऐकतो माझं काही." आणि रागाने घरात जाऊन बसायचा. श्यामही तितकाच मेहनती होता, पण पाऊस आला नाही तरी तो म्हणायचा, "देवाने आपल्याला बुद्धी दिलीय, काहीतरी उपाय शोधूया." तो पाण्याची साठवणूक करायचा, नाल्यातून पाणी वळवायचा आणि झाडांना जिवंत ठेवायचा. काही महिन्यांनी पाऊस पडला. रामूचं शेत वाळून गेलं होतं, तर श्यामचं शेत हिरवंगार होतं. लोकांनी विचारलं, "श्याम, हे कसं शक्य झालं?" श्याम हसून म्हणाला, "फरक फक्त एवढाच, मी देवावर विश्वास ठेवला, पण हातही जोडले नाहीत, कामाला लावले." या कथेतून आपल्याला शिकायला काय मिळेल तर बघा, विश्वास ठेवा, पण कृतीला विसरू नका. देव त्याचीच मदत करतो जो स्वतःची मदत करतो. ही कथा आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.